नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सारंग आता बाहेर एकटाच विचार करत उभा असतो. त्याच वेळेस ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, सारंग कसला विचार करतोय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, खरंच thank you दादा. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, तुझा भाऊ आहे मी आणि तू मला का thank you म्हणतोय? तेव्हा सारंग म्हणतो, खरंच जानकी वहिनी आणि तू दोघांनीही ऐश्वर्याच्या बाजूने मतदान दिलं का, त्यासाठी thank you. तेव्हा आता लगेच ऋषिकेश बोलतो, अरे जानकी आणि मी उलट तुझ्या प्रेमाचा विचार केला आहे. ऐश्वर्या आता रणदिवे झाली ना, त्यामुळे जानकीने आता तिला सुधारण्याचं चॅलेंज घेतलं आहे ना, माझा पूर्ण विश्वास आहे जानकी नक्की तिला सुधारेल. आणि प्रेमात सगळं काही माफ असतं, त्यामुळे हे भांडण सगळं काही विसरून जायचं आणि फक्त प्रेमाने वागायचं. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही नाही, त्यांचं कसलं आलं आहे माझ्यावरती प्रेम, त्यांना तर शेवटच्या क्षणापर्यंत सौमित्र दादाशीच लग्न करायचं होतं, पण उगाच जबरदस्तीने माझ्याशी लग्न झालं आहे ना, आणि मी आपला वेडा पडलो आहे प्रेमात. तेव्हा लगेच आता सारंग म्हणू लागतो, मी पण वेडाच आहे, मी का पडलो असेल त्यांच्या प्रेमात, मला कळायला हवं ना, त्या कुठे मी कुठे, मी कमी शिकलेला, त्यांना सौमित्र दादा आवडत होता ना, मी कसला आवडणार. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, सारंग काय बोलतोयस तू, आणि आधी हे सगळं मनातून काढून टाका, प्रेमात लहान मोठं बरोबरीचं असं काही नसतं, फक्त प्रेमात विश्वास महत्त्वाचा असतो, मग प्रेम करायचं आणि इथून पुढे सगळं काही प्रेमानेच होणार आहे. बघ, मी आणि जानकीने ठरवलं ऐश्वर्याला प्रेमाने रणदिव्यांच्या घरात राहायला शिकायचे, त्यामुळे तू आता नवीन सुरुवात कर, हे सगळं विसरून जा आता, असे आता ऋषिकेश सारंगला समजावत असतो. तर इकडे आता रात्री ऐश्वर्या सयाजीरावांना फोन करते, झालेला सगळा प्रकार सांगू लागते. तेव्हा सयाजीराव बोलतात, बरोबर काम केलं ऐशू बाळा, एक रात्र बाहेर राहावं लागलं पण शेवटी घरात घेतलंय ना, पण हा तुझा शेवटचा चान्स होता, इथून पुढे चूक करू नको, नाहीतर पुन्हा तुला संधी भेटणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा समजतंय मला, पण ती मास्तरीन बाई ना खूप डोक्यात जाते, आधी तिला धडा शिकवायचा आहे. त्याच वेळेस आता जानकी पाठीमागून आलेली असते. आता जानकीने ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, ठीक आहे डॅडा, मी फोन ठेवते, असे म्हणून फोन बंद होताच जानकी बोलते, ऐश्वर्या झोपली नाही अजून? तेव्हा लगेच ऐश्वर्या तर घाबरते. आता लगेच ऐश्वर्या म्हणते, वहिनी तुम्ही? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो तुला ना welcome करायला आले. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, कसलं welcome? तेव्हा जानकी म्हणते, तू आता नव्याने घरात सुरुवात केली ना, सगळं काही नव्याने व्हायला पाहिजे की नाही, मग जुनं सगळं विसरून जायचं आणि नवी सुरुवात करायची, त्यासाठी welcome, असे म्हणून आता अलाराम वाजणारं घड्याळ आता जानकी लगेच ऐश्वर्याच्या हातात देते आणि म्हणते, हा अलार्म रोज तुला आठवण करून देत जाईल. तू सगळं काही जुनं विसरून आता नव्याने सुरुवात करणार आहे. त्यामुळे सगळं काही बदलावं तर लागेल ना. त्यामुळे ऐश्वर्याच्या मनात जे काही विचार होते ना ते सगळे काढून टाक आणि आता ऐश्वर्या सारंग रणदिवे होऊन रणदिवेंच्या घरात रंगून जा. तेव्हा त्या जानकी तिथे सोफ्यावरती बसते. तेव्हा ऐश्वर्याला ती खाली बसवते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, वहिनी तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही नाही, तू काहीही करायचं नाही आहे, मी करून घेणार आहे तुझ्याकडून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, म्हणजे? तेव्हा जानकी बोलते, तू मला मास्तरीनबाई म्हणाली ना, मग उद्यापासून तुझे ट्युशन सुरू. मास्तरीनबाई म्हण नाहीतर काहीही म्हण, पण आता मी तुला नीट करण्याचं चॅलेंज घेतलं आहे, सुधारण्याचं चॅलेंज घेतलं आहे ना, आणि ते मला पूर्ण करायचं आहे. त्यामुळे एखादी मूर्ती घडवण्यासारखं तुलाही घाव लागणार आहे आणि त्या मूर्तीवर छनीचे वार करत असताना माझेही हात चुरगळले जाणार आहे. त्यामुळे आता आपल्या दोघींनाही कस घ्यावा लागेल आणि हे व्रत पूर्णच करावं लागेल. हा, मी हे व्रत पूर्णच करणार आहे आणि हे व्रत मी तुझ्याकडूनही पूर्ण करूनच घेणार आहे. मला जानकी रणदिवे म्हणतात. त्यामुळे इथून पुढे काय करायचं आहे, तुझ्याकडून काय करून घ्यायचं हे सगळं मी बघणार. म्हणून हा अलार्म तुला बरोबर वेळेवर वाजवून लक्षात आणून देत जाईन की तू आता ऐश्वर्या रणदिवे, ऐश्वर्या नाही. त्यामुळे सगळं जुनं विसरायचं आणि नवीन नवीन सुरुवात करायची, हो की नाही? मग चालेल, उद्यापासून 7 वाजता करेक्ट शार्प 7 वाजता खाली यायचं. म्हणजे आधी 6चा अलार्म लावावा लागेल. 1 तास पुरेसा आहे ना आवरायला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो. आता लगेच जानकी 6चा अलाराम लावून ऐश्वर्याच्या हातात देते आणि म्हणते, आता लक्षात आलं ना काय करायचं आहे ते? तुला नवीन सुरुवात करायची, मग सगळं काही नवीन बदललं पाहिजे. तर आता इथे ऐश्वर्या झोपलेली असते. ती सारखी म्हणत असते, अरे बापरे, 6ला उठायचे, शार्प 7ला खाली जायचे, बापरे बापरे झोपावं लागेल, असे म्हणून आता ऐश्वर्या झोपलेली असते. तर इकडे जानकी ही आपल्या रूममध्ये येऊन झोपते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी आपण हे शिवधनुष्य उचललं आहे नाना आणि आईच्या विरोधात जाऊन, पण हे आपल्याला पेललं पाहिजे हा, नाहीतर आपल्याच अंगावर यायचं सगळं. तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो आपण हे उचललं आहे ना आता, मग ते सगळं पूर्ण करावंच लागेल आणि माझी खात्री आहे ऐश्वर्या नक्की बदलेल आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा हो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुझ्यावरती विश्वास आहे गं, पण नाना काय म्हणाले, ती मुलगी कधीही बदलू शकत नाही, त्यामुळे मला ऐश्वर्यावरती खात्री नाही आहे गं.
तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजींच्या प्रेमासाठी मी हे नक्की करणार, मी ऐश्वर्याला नक्की बदलवणार. तर आता इथे जानकीही झोपलेली असते. आता मात्र भर झोपेमध्ये ऐश्वर्याला जानकी तिला उठवायला आले असं स्वप्न पडतं. आता मात्र ऐश्वर्या जोरात ओरडून उठते. तेव्हा सारंग बोलतो, काय झाले तुम्हाला, तुम्ही ठीक तर आहात ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मला उशीर व्हायला नको, उशीर झाला तर काय काय करायला लावेल मला जानकी वहिनी, नको नको मी खाली जाते. तेव्हा सारंग म्हणतो, झालंय काय? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मला 7 वाजता शार्प खाली बोलवलं आहे, 6चा अलार्म लावेले, त्यामुळे मला उठावं लागेल हा. तेव्हा आता लगेच सारंग बोलतो, अहो 6चा अलार्म आहे ना, मग आत्ताशी 5 वाजले, तुम्ही झोपा, मी उठवेल तुम्हाला, झोपा बरं निवांत, तुम्ही खूप घाबरलाय, थांबा मी पाणी देतो. पण पाणी संपलेलं असतं. तेव्हा सारंग आता किचनमध्ये पाणी आणायला जातो. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच बोलते, नाही नाही, या जानकीचं मला काहीतरी करावंच लागेल. डॅडा म्हटले तसे ही शेवटची संधी या घरात घुसण्याची, आता मला नीट सावधपणे सगळं काही काम करावं लागेल, त्यामुळे जरा मला प्रेमाने जास्तच वागावं लागेल. तेवढ्यात आता सारंग पाणी घेऊन येतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, thank you हां. तर आता सारंग म्हणतो, आता बरं वाटतंय ना, मग झोपा, मी तुम्हाला सकाळी उठवेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सॉरी हा, तुम्हाला माझा खूप राग आला असेल ना, मी अशी वागले म्हणून. तेव्हा सारंग म्हणतो, नाही हो, राग तर आपल्या माणसांचा येतो, तुम्ही मला आपलं मांडलंच कुठे, सॉरी, पण खरं बोलतोय हा. तेव्हा लगेच ऐश्वर्या गप्प बसते. तेव्हा सारंग म्हणतो, जाऊ दे, द्या सोडून, आता तुम्ही विचार करू नका, झोपा बरं, मी उठवेल तुम्हाला 6 वाजता. तर आता इथे ऐश्वर्या झोपलेली असते. तर आता बरोबर सकाळी 7 वाजता ऐश्वर्या खाली येते. तेव्हा मोठी आजी बोलते, अगं ए कुठे झालीस, थांब थांब, एवढं लवकर का उठली? तेव्हा ऐश्वर्या बोलते, अहो आजी, मला आता ना नवीन म्हणजे असं बदलायचं आहे ना, रणदिवेंची सून व्हायचं आहे ना, आदर्श सून, म्हणून हे सगळं चालू आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, हो का, म्हणजे मास्तरीनबाई शाळा घेते का? एक गोष्ट लक्षात ठेव, तिचं जरा जरा ऐकत जा, तिच्या कलाने घे, एकदा का तिच्या बाजूने तू झाली थोडं थोडं तिचं ऐकून की बघ मग नाना आणि सुमित्राला कशी ती तुझ्या बाजूने वळवते, जरा तिचं ऐकत जा. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो आजी, म्हणजे तुम्ही सांगताय तसं वागायचंय, मी तसंच वागेन. तेव्हा लगेच आजी बोलते, कसं आहे ना, काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं, डोक्यात बसलं ना लक्षात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो, चला 7 वाजले, मला बाहेर जायचं आहे. तर इथे आता जानकी बाहेर आता सडा टाकण्यासाठी पाणी घेऊन येते. मंगल काकूंनी झाडून घेतलेलं असतं. तेव्हा आता जानकी लगेच ऐश्वर्याला सांगू लागते, सकाळी सकाळी अंगण कसं फ्रेश असलं पाहिजे, कारण अंगणातून माणूस जाताना माणूससुद्धा फ्रेश असतो घरातील, त्यामुळे आधी रोज उठल्या उठल्या अंगणात सडा टाकायचा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हे सडा काय असतं? आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच जानकी आता सडा कसा मारायचा हे शिकवत असते. आता मात्र ऐश्वर्याकडून चुकून मंगल काकूंच्या अंगावरतीच पाणी उडतं. आता मात्र ओवी खूप हसत असते, ऐश्वर्या ही ओली झालेली असते. तेव्हा जानकी बोलते, ओवी हसू नको, ती शिकते ना, आणि ऐश्वर्या तू मन लावून काम कर.
आता मात्र ऐश्वर्या लगेच एक तांब्याभर पाणी फेकते, ते बरोबर पडतं. आता दुसरा तांब्या फेकणार तेच नानांच्या अंगावरती पडतं. आता मात्र नाना खूपच भडकतात. तेव्हा ते जानकीला बोलतात, तुला सांगितलं होतं ना ही मुलगी कधीही बदलू शकत नाही. आता मात्र नाना रागातच आतमध्ये निघून जातात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, वहिनी ते चुकून झालं, मी मुद्दामून नाही केलं. तेव्हा जानकी बोलते, कळलंय मला, पण तू मन लावून काम कर. आता मात्र जानकीने सडा मारून झाल्यानंतर ऐश्वर्याला इथे ठिपक्यांची रांगोळीही शिकवलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ऐश्वर्याकडून जानकीने सगळी कामे करून घेतलेली असते. रांगोळी, झाडलोट, सगळं काही, स्वयंपाकही आता ऐश्वर्या बनवत असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अरे बापरे, म्हणजे रोज अशी कामं करावी लागणार आहे की काय, आता माझं काही खरं नाही, नाही नाही, खूप अवघड झालं आहे, खूप गरम होतं आहे. आता मात्र खिडकीतून सारंगचं ऐश्वर्याकडे लक्ष जातं, तिला खूप गरम होत असतं. तेव्हा लगेच गुलाब काका बाहेर फॅन नीट करत असतात. तेव्हा लगेच सारंग पळत जातो आणि तो टेबल फॅन घेऊन येतो. तेव्हा गुलाब काका बोलतात, सारंग दादा जाऊ नका तो फॅन घेऊन, त्याची वायर लीक आहे, तुम्हाला करंट बसेल. पण सारंग मात्र इथे प्रेमात वेडा असतो. तो धावत तो फॅन चालू करतो आणि ऐश्वर्याला हवा मारत असतो हातात धरून. आता मात्र ऐश्वर्या खूप मस्त हवा घेत असते. त्याच वेळेस आता इथे सारंगला जोराचा करंट बसलेला असतो. सारंग आता जोरात ओरडत असतो. ऐश्वर्या मात्र बघत असते. तर इकडे जानकी पटकन लाकूड घेऊन पळत येते आणि सारंगला मारते. सारंग आता खाली पडतो. सगळ्यांना तर धक्काच बसले असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.